यानंतर सागर बाबा आपला देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय आणि आमच्या सर्वांचे युवा नेते आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्मान राजवर्धन दादा पाटील दादा आपला देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय त्याचबरोबर हरिभक्त परायण बाबा महाराज महाराज आपला देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आणि यानंतर मनोगत व्यक्त करण्याचे नम्रपूर्वक विनंती हरिभक्त परायण बाबा महाराज हरतोडे आपण आम्हाला मार्गदर्शन करावं येत्या वीस तारखेला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार शरद पवार साहेब या पक्षाचे अधिकृत आदरणीय या तालुक्याचे भाग्य मिता नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज या बोरी गावामध्ये पवार फॅमिलीमध्ये फॅमिलीमधील आदरणीय

राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय आमचे याववके जेएस पाटील साहेबuiar बारात झालेला आहे आणि मला सगळ्यांच्याकडे सुरुवातीलाच कल्पना दिलेली आहे की ताईंना पुढच्या कार्यक्रमाला निघायचंय अंकित ताईंना सुद्धा पुढच्या कार्यक्रमाला निघायचंय म्हणून जास्त वेळ घेणार नाहीये या आदरणीय आमदार हर्षवर्धनजी पाटील साहेब या उमेदवाराला आपण मतदान का करायचं आणि त्यांना मतदान करून आपण विजय का करायचं हे सांगण्यासाठी त्या ठिकाणी पवार ताई आणि अंकिता ताई पाटील ठाकरे हे त्यांचं मुख्य मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे आपली भाषण नेहमी नेहमी आपण भाषण करतो नेहमी नेहमी माझी भाषण तुम्ही ऐकलेली आहे एक लक्षात ठेवा सगळ्यांना हो, एक प्रामुख्यानं या दोन दो तीन या तालुक्यामध्ये दोन तीन उमेदवार प्रामुख्यानं महत्वाचे ठरले जातात पण माझ्या दृष्टिकोनातून तीन उमेदवार महत्वाचे नसून या जिल्ह्यात कोणता जो कसा एकच महत्वाचा उमेदवार तो जर बनत असेल तर तो आज अशा ठिकाणी मी कुणावर पण याची अशी बात बिलकुल करणार नाहीये आणि मा तो माझा स्वभाव पण नाही टीका टिप्पणी कारणाचा परंतु आदरणीय काही आपण या गोळीगावामध्ये आलेला आहे आपलं काम या बोरी गावामध्ये विकासाचा डोंगर जर पुढे तयार केला असत तर ते आदरणीय तरी फाउंडेशन मधून या गोळी गावामध्ये काम केलेलं आहे या गोळीगावाला आणि बोरी गावाच्या गावा परिसरातील सर्व तमाम मतदार बुकांना आवाहन करतो की राजाच ऐकायचं एक लक्ष ठेवा राजाचं ऐकायचं का सिपालाच ऐकायचं हे तुम्ही ठरवायचंय आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला राजाचं कोण असतील या भारताचा राजा जर कोण असेल तर आदरणीय विनंकर तयार आहे त्याच्यामुळे ताई रामकृष्ण हरी म्हणजेचा हा अधिकार आमचा आहे म्हणून तुम्ही सगळ्यांनी सुद्धा काय करायचं रामकृष्ण हरी बोलो हर रामकृष्ण हरी बोलो हर हरी रामकृष्ण हरी बोलो तो देखे केल माय बापू ताई अधिक वे घेणार नाही आमच्या रामकृष्ण हरीबद्दल सांगण्याचा विप्रयत्न करत आहे रामकृष्ण हरी या महाराष्ट्राचा आदेश आहे पंढरीच्या पांडुरंग नाही आणि त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या परमात्म्याचा या महाराष्ट्राचा मंत्र मंत्रा या मंत्राच्या नावामध्ये किती जोश आहे किती ताकद आहे याचा जोश याची या मंत्राची ताकद या मंत्राचा मंत्रा परिणाम किती आहे शरद पवार साहेबांच्या माध्यमातून आणि राम कृष्ण हरी मंत्राच्या माध्यमातून झालेला आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतो राम कृष्ण हरी हा मंत्र आता अखंड चालू झाला आहे अखंड चालू झाला आहे काही माणसं भेटली की एकमेकाला म्हणतात रामकृष्ण हरी लगे पुढचा माणूस म्हणतो काय म्हणतो काय चमत्कार आहे काय चमत्कार आहे आम्ही पुराव्याशी बोलतो सापडलेले वाटे जाता गंगा स्नाना कोण आहे का वारकरी इथं काय काय इथं पुढचं म्हणा सापड सापडलेले वाटे जाता गंगा स्नाना पुढचं बोला केलं पुढचं बोला अरे वारकरी तेच सागर बाबा अरे वारकरी कसा बसला ठीक आहे काय म्हणतात कसा कसा बसला तेच सांगतो तुम्हाला सापडविले वाटे जाता गंगा स्नान मंत्र दिला राम कृष्ण हरी मंत्र कोणता दिला, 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 दिला राम कृष्ण हरी हा मंत्र दिला आणि हा मंत्र कोणी दिलाय जगद गुरु तुकाराम हा मंत्र दिलाय आणि कुणी दिला तर त्यांच्या गुरुन म्हणजे बाबाजीनं त्यांना मंत्र दिला राम कृष्ण हरी पण या मंत्राचा जग या महाराष्ट्रामध्ये माझ्या आत्मबुद्धीने मी सांगतो नामजप केला के तर ते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या काम्या करताना केला आणि हा रामकृष्ण मंत्र हा महाराष्ट्रामध्ये नाही तर भविष्यात देशामध्ये काढल्याशिवाय राहणार नाही आणि ज्या ठिकाणी हरिमंत्र मंत्राचा जप केला त्यांचा त्यांचा विजय झालेला आहे आणि म्हणून ता वीस तारखेला हर्षवर्धन जी पाटील साहेब यांची तुतारी म्हणजे तुतारी वाजवणारा हा माणूस आहे या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचा बटन दाबा आणि बटन दाबताना सुद्धा काय म्हणा हरिमान निश्चित विजय तुतारीचा आहे जय हिंद महाराष्ट्र धन्यवाद मला जातीशाही आवश्यक पूर्ण विश्वास आहे यानंतर व्यक्त करण्याची विनंती सचिन जी आपण व्यक्त सचिनची नमस्कार आदरणीय उपस्थित व्यासपीठ आता नाव काय घेत नाही कारण वेळ फारच कमी आहे तर बोरीमध्ये आम्ही काम करत असताना आमच्या टीमला एक काळ होता काय केलं होतं की मोलय काय असते किंवा स्वातंत्र्य काय असत स्वातंत्र्य सैनिकांचं आम्ही चरित्र वाचतो त्यावेळेस अनुभव घेतोय रात्री सुद्धा मला एक जणांनी थांबवलं तुम्ही नका गावात फिरू नका म्हणजे अशी इतकी वाईट परिस्थिती आणि बोरीचा इतिहास सर्वांना माहितीये की वीस वर्ष झालं बोरी काय परिस्थिती आहे अरे तुम्ही म्हटला की आम्ही बिनविरोध केलं बिनविरोध केलं पण का केलं आणि त्याचा परिणाम किती होतो किती दबावाचं तंत्रज्ञानाचं वापरलं जातं आज तालुक्यात तालुक्यातले ने नेते म्हणतात की, की जर आम्ही खड्ड्यांवर बोललो रस्त्यांवर बोललो आम्ही कितीतरी वेळा विरोध केला जर मत देऊन काम व्यवस्थित होत नसतील आपला पैसा जर योग्य ठिकाणी वापरला जात नसेल विरोध केला तर आपलं चुकलं का आपण कुठल्या प्रकारचा टॅक्स आहे याचा शेतकऱ्यांनी नेमकाचा टॅक्स कोण भरत नाही मग आपला जो हक्क आहे आपला हक्क जर व्यक्त करता येत नसेल तर हे स्वातंत्र्य आणि हा कसला बिनविरोध आज तुम्ही कुणाच्या घरी जाता आम्ही कधी तुम्हाला म्हटलं नाही की आमच्या ह्या कार्यकर्त्याच्या घरी का गेला त्या कार्यकर्त्याच्या घरी का गेला पण आम्ही तरी तुम्हाला चालत नाही इतकं जर दबाव असेल तर मग तुम्हीच विचार करा की आज तालुक्यात दहशत नक्की आहे कोणाची त्यांनी नुसतं म्हटलं की वीस वर्षात दहशत होती त्यांची असं होतं कोणाला हात केला नाही किंवा पण आज परिस्थिती काय चालू दहा वर्षात आपण सगळे जर बघतोय म्हणून आम्हाला असं तरुणांना वाटतं की कुठेतरी रामराज्य घ्यावं आणि चांगली कामं व्हावीत आणि दैवयोगाने सगळी अशी काही घडत गेल्या गोष्टी की ज्याने असं वाटतं की कधीतरी बदल होणार होता तो जवळच आलेला आहे आणि नक्कीच तू त्याने वाजणार आहे आज हे नुसते म्हणतात की नाही नाही आमचीच हवा आहे आमच होणार आहे अहो ज्यांना कायम झाली त्यांना पिवळ दिसणारच आहे पण ग्राउंड लेवलला ज्यावेळेस आपण जात त्यावेळेस तसाच मतदाना आजही घर बसलेला आहे आणि जो मतदानाच्या दिवशीच बाहेर येईल आणि तो आपलं साडे करून दाखवेल आणि बदल हा घडवून दाखवेल अशी परिस्थिती असताना ज्यावेळेस ज्यावेळेस आम्ही कोळीमध्ये काम करतोय तर आम्हाला ताईंबद्दल बोलायचं म्हटलं तर कधी कधीही कोणत्याही राजकारणातलं पद घेतलं नाही काही नाही पण एक समाजसेवा आपण काहीतरी समाजाचं घेतो त्यावेळेस समाजाचं उतर होण्यासाठी कशाच्या तरी स्वरूपात आपल्याला काम करायचं असतं म्हणून त्यांनी शेरो फाउंडेशनच्या वतीनं पॉकलेन मशीन असेल बऱ्याच गोष्टी वृक्षारोपण असेल या गोष्टी केल्या त्यांनी कोणताही आठ ठेवला नाही की मला पद द्या काही द्या पण आज अशी वेळ आलेली आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट समोरच्या देत असता त्यावेळेस ती गोष्ट कोणत्या नाही कोणत्या रूपाने मतदार या रूपाने तुम्हाला माघारी मिळणार आहे आणि याचा फायदा निश्चितच आपल्याला होणार आहे आणि भविष्यात आपल्याच सुधारे दरात येईल आणि सगळी सत्ता बदल होणार आहे त्यामुळे कोणत्याही कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नका आम्ही सुद्धा कटून आहे त्याला कारण हेच आहे की कधीतरी आमचं सुद्धा दिवस येणार आहे आणि आम्हाला काही फार नाही पाहिजे फक्त तुम्ही आमच्या डोक्यात हात ठेवा आम्हाला ताकद द्या आम्ही प्रामाणिक काम करू एवढं बोलून मी थांबतो जय जेव्हा धन्यवाद यानंतर मार्गदर्शन करण्याची नगरपूर्वक विनंती शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय शर्गेला वैगी पवार वैनी साहेब आपण आम्हाला मार्गदर्शन करावं नमस्कार आपण सर्वजण आज इथे उपस्थित राहायला येणाऱ्या वीस तारखेसाठी सर्व ग्रामस्थ सर्व ज्येष्ठ सर्व वडीलधारी आणि माझ्या सर्व महिला भगिनी असतील सर्व मान्यवर आणि पत्रकार मित्रांनो अतिशय कमी दिवस राहिलेले आहेत आणि आपण सर्वांनी मन लावून हर्षवर्धन भाऊपर्यंत करत आलेला आहात आमच्या सचिनने जस आता सांगितलं सचिन कि काही कोणी किती दबाव वगैरे टाकला तरी तुम्ही घाबरणारे नाही आहात आणि म्हणूनच आज इथे खर तर उघडपणे सर्वजण इथे बसलेले आहेत आणि याच्यावरूनच दिसून येत की तुम्ही काय कोणाच्याही दबावाखाली येणारे नाही आहेत इंदापूर तालुक्यातली मला नाही वाटत कोणाला ना घाबरत असतील घाबरवत असते पण घाबरत नाही आता एक जंतर म्हटले ना आहेत पण तुम्ही नाही घाबरत ना त्याच्यामुळे त्यांना जे करायचंय ते ते करतील जायचं त्याच्यापाशी आपण आपल्या पद्धतीने प्रचार करायचा शेवटी आपल्यावरती आपल्या वरिष्ठांचे आपल्या ज्येष्ठांचे आमच्या महाराजांनी आता सांगितलं त्या पद्धतीने आपल्या थोर संत असतील यांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे की आपल्याला कोणीही काही वेळ वाकड जरी बोललं परवा दिवशी पण पवार साहेबांनी सांगितलं की आर्यला कार्य करायलाच पाहिजे का आपण करायचं नाही आपण राजमार्गाने जायचं आपण कोणालाही टीका टिप्पणी कधीही करायची नाही त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी प्रचंड आपली ताकद आणि आपलं बहुमोल मत जे आपल्याला आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे या अधिकाराचा योग्य वापर आपले योग्य उमेदवार हर्षवर्धन भाऊ यांच्या पाठीशी खंबीरपणे तालुक्यामध्ये जोरात तुतारी वाढली पाहिजे याची खबरदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे कोणीही दहा राहू नका कोणीही कुठेही त्याच्यामध्ये कंटाळा करू नका थोडे दिवस राहिलेले आहेत प्रत्येकाने आपला दिलेला भाग दिलेला एरिया सांभाळा उगीच दुसऱ्याच्या वॉर्ड मध्ये जाऊन तिथं जाऊन प्रचार करू नका आधी आपलं घर सांभाळलं पाहिजे आपण त्याच्यामुळे ज्या काय आता गोष्टी घडतायत या आपल्याला याच्यामध्ये बदल घडवायचा आहे मग भ्रष्टाचार असेल बेरोजगारी असेल महागाई असेल आमच्या लाडक्या बहिणींना जरी पैसे मिळाले असतील तरी ते बसलेले सगळे लाडके आमचे दाजी जवळचे पैसे तुमच्या खिशात गेलेले आहेत त्याच्यामुळे आता आमच्या लाडक्या भावांना दाजींनाच असं वाटायला लागले की ती लाडकी बहीण योजना बंद केली ते बरं झालं आमचे पैसे थोडेफार तरी वाचतील सर्वांना माहितीये तेलाचा भाव काय झालाय सोन्याचा भाव काय झालेला आहे आज भाव नाही आहे शेतकऱ्याला भाव नाही आहे शेतकऱ्याच्या विरोधात हे आपल्याला जे काय आपल्याला करून हवं आहे ते चांगल्या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे फक्त त्याच्यासाठी थोडी मेहनत करावी लागणार आहे एवढे महिने मेहनत घेतलेलीच आहे अजून चार दिवस राहिलेले आहे पूर्ण ताकद लावा निष्ठेने प्रामाणिकपणाने आपल्याला जे काय मिळवायचं आहे आपण इथे मंदिरात बसलेलो आहोत आपल्याला इथे आशीर्वाद आहे आपल्या विठ्ठलाचा आणि निश्चितपणे इंदापूर मध्येच नाही तर बारामती मध्ये देखील तुतारी जोरात वाढणार आहे अशी मला शंभर टक्के खात्री आहे परंतु हे सर्व शक्य होत फक्त आपल्या बरोबर जी सर्व सामान्य जनता आहे त्यांच्यामुळे आहे आमच्या आपल्या बरोबर अगाश्री अंकिता ताई मला सांगत होत्या की आमच्या बरोबर काही लोक आम्हाला सोडून गेली हरकत नाही अंकिता तुम्ही एकदा नाही आहात आम्हाला पण खूप लोक सोडून गेली आम्ही जीवा बाबाची सोडून गेलेली आहे त्यातले एक आमचे जेव्हा बाबाचे मित्र येथे आमचे सुभाष बापू बसलेले आहेत ते थांबलेले आहेत आमचे राजा भाऊ होते त्यांचे जोडीदार आहेत ते आम्हाला कायमचे सोडून गेले त्याच आम्हाला दुःख निश्चित आहे पण असे जीवाभावाचे मित्र अजून आमच्या सोबत आहे त्याच्यामुळे माणूस की स्वाभिमान अजून लोकांनी सोडलेला नाहीये आणि आपण सर्वजण पवार साहेबांना आपलं दैवत मानतो आपले कुटुंब प्रमुख आहेत ते आणि पवार साहेबांच्या आदेशाच्या बाहेर शब्दाच्या बाहेर आपण कोणीही जाणार नाही शंभर टक्के खात्री आहे त्याच्यामुळे पवार साहेबांनी जिथे जिथे उमेदवार दिलेले आहेत हे अतिशय विचार करून दिलेले आहेत तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी उमेदवार दिलेले आहेत बारामती देखील मध्ये देखील आपल्याला युगेंद्र दादा हे पवार साहेबांनी दिलेले आहे तुमचे देखील तिकडे पाहुणे नातेवाईक असतील त्यांना सर्वांना आपण मी विनंती करते की आपण निरोप द्यावा सीट पण आपलं तेवढ्यात काय वाद नाही परंतु त्याच्यात तुमचा देखील एक लाख मोलाचा वाटा निश्चितपणे असायला हवा बोलायला खूप काय आहे बराच वेळ झालेला आहे मला देखील पुढे बारामतीला जाऊन प्रचार करायचा आहे परंतु लेखीने बोलवलं होतं लेखांनी बोलवलं की नाही म्हणू शकले नाही <laughs> आणि जस आपण म्हणतो की शेवटी नातं हे नात्याच्या जागेवर असतं आणि राजकारण हे राजकारणाच्या जागी असत जरी अंकिता राजवर्धन आम्ही पूर्वी वेगळ्या विचार वेगळ्या एका पक्षामध्ये असू पण विचार, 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 विचार आमचे एक आहेत आमच्यात मतभेद त्यावेळेला कदाचित परिस्थितीमुळे झाले असतील परंतु मनभेद आम्ही कधीही होऊन दिलेले नाहीये त्याच्यामुळे ही अंकिता आणि माझी लेख आणि आज आपण हर्षवर्धन भाऊ ज्यांचं काम आपल्याला सर्वांना ठाऊक आहे जबाबदारीने जबाबदाऱ्या चांगल्या पद्धतीने पार पाडत असतात असाच विश्वास या पुढे देखील ते आपल्या सर्वांसाठी चांगल्या पद्धतीचं काम करतील असा विश्वास मी आपल्याला इथे देऊ इच्छिते आणि तेवीस तारखेला गुलाल हा आपलाच असेल असंच आपण विचार करून काम करूया एवढं बोलून आपली रजा घेते धन्यवाद धन्यवाद उभयनी साहेब आपला मार्गदर्शन केलं आपले मनापासून आभार आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आणि